तर हॅलो, welcome, नमस्कार आणि जोहार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तुम्ही बघू शकता मागे माझ्या शाळा. तर बेसिकली आजच्या व्लॉगमध्ये आपण शूट करतोय, DRONE शूट करतोय आणि लवकरच एक सुंदर असा माझ्या गावावरती व्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि I hope तो व्लॉग खूप चांगला बनेल आणि सगळ्यांना आवडेल. आणि आजच्या व्लॉगमध्ये स्पेशली मी तुम्हाला ह्याच्यासाठी व्लॉग बनवतोय की आज आपण जे DRONE शूट वगैरे करणार आहेत आणि जे लोकेशन वगैरे जे आपल्याला जो दुसरा व्लॉग बनवायचा आहे त्याच्यामध्ये जे लोकेशन टाकायचे आहेत ना, त्यासाठी आपण आज आलेलो आहेत. तर शाळेवरती आलो आहे आणि जसं की शाळेवरती आले की सगळ्या पोरांना उत्सुकता आहे. हे बघा सगळे पोरं, हाय करा एकदम, चला हाय करा, हाय करा. तर ही माझीच शाळा आहे. आता शाळा जा होऊन कंप्लीट जवळजवळ पाच सहा वर्ष झाली आणि त्याच्या कितीतरी वर्षानंतर येते. आणि स्पेशली आपला DRONE माणूस आणि त्याच्या हातामागे मध्ये आहे DRONE. आणि आता आपण उडणार आहे DRONE. तर पहिला शूट घ्यायचा आहे शाळेचा, पुढे इथूनच घ्यायचा. तर पहिला शूट घ्यायचा आहे शाळेचा. आणि शाळेमध्ये एवढे सगळे बदल झालेले आहेत ना, पण ह्याच्या ह्या व्हिडिओमध्ये मी ते काय दाखवणार नाही, कारण त्या ते जे चेंजेस आहेत आणि शाळा जी आहे ना एक्सप्लोअर करायची आहे ना, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करू. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेन की शाळा वगैरे कशी आहे आमची आणि किती चेंजेस झाले. तर DRONE रेडी आहे आपला, हा बघा, नाव स्टार्ट. आणि पोसे पहा, DRONE चांगला म्हणजे अख्खे उत्सुकतेने रेडी झाले. तर पहिले डिसाईड करू शॉट कसे घ्यायचे आहेत ते, आणि नंतर मग तुम्हाला भेटतो. तर आपला DRONE वगैरे रेडी आहे बघा, पंख फिरायला लागलेत, वारा बिरा लागायला लागलाय. आणि आता पहिला एक स्टेडी शॉट घेऊया आपण. DRONE चाललाय वरती.
वाट लागेल.
तो गाईज फर्स्ट क्लिप कम्प्लिटेड, म्हणजे आपण DRONE शूट घेतला शाळेचा. आणि हे सगळे पोरं आहेत, चला हाय करा सगळेजण. आणि तुमच्यापैकी मला कोण कोण ओळखतं सांगा लवकर, हात वर करा. म्हणजे हात वर करा ना, काय नाही ओळखतच नाही तरी हात वर करा. हे आखं ओळखतात आपल्याला, हो फॅन फॉलोविंग आहे आपले आखे, हे सगळे ओळखतात आपल्याला. अरे घरी जाऊन पाहायचा असो व्हिडिओ यूट्यूबला. तर झालाय शूट इथला शाळेचा, DRONE शूट झालाय. आणि आता बघूया पुढचं लोकेशन काय आहे ते. हे बघा गार्डन बघा. अँड अभ्यास नको करा, हिंदळ हिंदवाळा अ अभ्यास करायचा बाई, कॅमेरा चालत का नाही रे? तर गाईज शूट झालाय आणि निघतोय आता शाळेवरनं. आणि हे जे पोशा आहेत ना ते नुसतं गाडी जाऊन पाहत आहेत. गाडी कोण कोण पाहणार रे? गाडी पाहतातच का नाव पाहत होतं सायडीचा?
अडीचे नाव पाहतो.
पाहिला काय नाव होता? तर गाडी वगैरे बघतायत पोरं सगळी, इकडे गाडी लावलेली आहे ती. आणि DRONE वगैरे शूट हो झाला आहे. ही जी आहे ना ही माझी शाळा आहे. तर ह्याच्यावरती लवकरच व्हिडिओ बनवायचा आहे. तर मला सांगा शाळेवरती व्हिडिओ बनवू का एखादा मस्तपैकी. म्हणजे आता बरेचसे चेंजेस झाले आहेत शाळेमध्ये, <coughs> बरेचसे माझे विद्यार्थी असतील आमचे जे शाळा सोडून गेलेत आमच्यासारखे, तर त्यांना बघायचं असेल आता की यायला तर जमत नसेल तर व्हिडिओच्या माध्यमातून तरी दाखवेन एखाद दिवशी शाळा तुम्हाला. बाकी कमेंटमध्ये सांगा बनवू का नको ते, मग मी बनवेन व्हिडिओ. तर गाईज हे सगळे आपले सगळे सबस्क्रायबर्स आहेत ना, नाही काय हवं तर सबस्क्राईब कर जा. आणि ह्याला पण सांगा सबस्क्राईब करायला, काय सांगा लवकर चॅनल सबस्क्राईब करा.
व्हिडिओला काय करायचा, आणि शेअर पण करायचा. तर हे सगळं आपलं शाळेतलं पोरं आहेत आणि ह्याच्यापैकी आम्ही जेव्हा दहावीला होतो ना तेव्हा बरेचसे लहान होते. तर आता बाय बाय करा अखेरला, आणि लवकरच यांच्यासोबत आपण एक व्हिडिओ शूट करणार आहेत, तर तुम्हाला बघायला भेटेलच. तर तोपर्यंत टेक केअर. गाईज, कधी मी चिखलात उतरत नाही भात बीत लावायला, आज डायरेक्ट चिखलात उतरलो. विचार करा, म्हणजे मला <laughs> चांगला शॉट पाहिजे त्याच्यासाठी मी चिखलात उतरलो. यो आता इथे चांगला शॉट आहे, जरा घेतो मोबाईलमध्ये. तर गाईज आता आलो आहे दुसऱ्या लोकेशनवरती, इथला पण DRONE शूट घ्यायचा आहे. इथं मागे बघू शकता ही जी घरं वगैरे आहेत आमच्या गावातली, तर इथं थोडं गच्च घरं आहेत आणि इथं चांगला शूट येईल DRONE शूट वगैरे दाखवायला. आणि इथं डोंगर पण आहे आमचा. तर आता आपण इथला शूट घेऊ आणि मग पुढच्या लोकेशनवरती जाऊ. तर गाईज आता दुसरा एक दुसऱ्या पाड्यात आलो आहे DRONE शूट करायला आणि DRONE उतारला आहे आपण इथे. आणि मेन म्हणजे माहीत काय, यो पहा ना, यो कसा पाहतो यो, काय रे बा, काय नवीन आलं ना गावात, काय गावातले पोरांची अशीच उत्सुकता असते आमच्याकडे. आम्ही पण लहानपणी असं काय आलं काय आम्ही पण लगेच बघायला जायचो. तर आता इथला पण शूट झाला आहे आणि दुसरा लोकेशन आता एक वॉटरफॉल आहे आमच्या गावातला, तर तिथे जायचं आहे तो वॉटरफॉलला. आणि हे बघा गावातले आमच्याकडची पोरं वगैरे सगळे इथे आलेत बघायला. आता इथला पण काम झालं आहे, आता जो आपला कॅमेरामॅन आहे त्याला घेऊन आणि दुसऱ्या लोकेशनवर जाऊ. आता पुढचं जे लोकेशन आहे ना ते आपण आलेलो आहे तर कुंडात आमच्याकडचे, म्हणजे वॉटरफॉल जिथं होतं ना आमच्याकडे एक आहे छोटासा वॉटरफॉल, तर तिथे आलो आहे आम्ही आता. तर बघूया आता तिथे वॉटरफॉल होतोय का नाही, तो मोठा सीन आहे बघण्यासारखा, कारण तिथे वरती हे झालं आहे. तर आता वरती तो बंधारा असतो ना तो बांधलेला आहे. तर आता वॉटरफॉल जर होत असेल, पाणी जर वरतून पडत असेल तर चांगला शूट येईल, नाही तर मग ॲव्हरेज ॲडजस्टेबल, पण शूट तर मी घेणार भाई. तो आलो आहे आम्ही आणि पाणी बघा थोडंसं पडतंय पाणी, तर आता तेवढ्या पाण्यातच ॲडजस्ट करायला लागेल आणि DRONE उडवू आता आपण. हे बघा इथं DRONE उडवत आहेत, बाकीचे इकडे आमचे पोरं आंघळणारे आहेत. तुझ्या राय दिसेल आहेस. आमचे पोरं आंघोळ करतायत तर त्यांना नाही दाखवत सध्या, ते कसं अर्धनग्न अवस्थेत आहेत तर त्यांना नको दाखवायला. सीन जो होता ना इथला तो पण शूट झाला आहे. आता राहिले दोन सीन, तर ते उद्या सकाळी शूट करायचे आहेत. बाकी सिनेमॅटिक शूट मला थोडेसे घ्यायचे आहेत, ते बघू मी आता ते गावातलेच घेईन थोडेफार. आणि मिलते हैं आपको कल, उद्या उद्या अजून ह्याला काम लावलं आहे. म्हणजे हां, म्हणजे कसं आमच्या गावात कोणाकडे DRONE नाही होता, भाईकडे पहिल्यांदा DRONE आहे आणि तो DRONE आपल्या चांगल्या कामासाठी वापरला येत आहे, तर त्यासाठी त्याचे पण thank you.
हवेरे हवेरे.
आणि त्याने पण आता DRONE घेतला आहे, तर तो पण शिकतो आहे आणि शिकत शिकत आम्ही व्हिडिओ पण चांगले चांगले करतो आहे, शिकतो पण चांगले शूट केलेत, तर ते तर तुम्हाला बघायला भेटतीलच. आता डायरेक्ट तुम्हाला उद्या सकाळी भेटतो.
त्याला सोडतो आणि उद्या जे आपण लोकेशन घेणार आहेत ते उद्याच्या शूटमध्ये बघू. गाईज स्वागत आहे तुमचं डे टूमध्ये. दुसऱ्या दिवसाच्या अर्ली मॉर्निंगमध्ये मी आज निघालो आहे गावामध्ये शूटसाठी. म्हणजे बघतो आता कुठे कुठे चांगलं चांगलं लोकेशन आहे ते. आणि हे बघा इकडनं सूर्य वगैरे निघणार आहे. तर बघूया. सकाळचं नेचर चांगलं असतं. बेसिकली मी कधी उठत नाही, पण आज सकाळी जरा लवकर उठलो आहे कारण आपल्याला करायचं आहे शूट. तर आज बिहाइंड the सीनमध्ये आज तुम्ही बघणार आहेत, आज मी दिवसभरात आज जो प्रॉपर ब्लॉग शूट करणार आहे त्याचे थोडेसे सीन टाकेन आणि जे चांगले चांगले लोकेशन आहेत गावामधले ते आता थोडे थोडे आता मी एक सिनेमॅटिक शूट घेईन माझ्या इंट्रोसाठी, त्यासाठी मी शोधतोय आता लोकेशन. तर बघूया आता कुठे कोणते कोणते लोकेशन चांगले भेटतात ते आणि आपण त्याच्यात शूट करूया. आता सूर्य निघत आहे मित्रांनो आणि इथे गावामध्ये यांच्या मी जेव्हा शूट करायला येतो ना तेव्हा असं शूटिंग वगैरे घ्यायची असते ना मला, ते लोकं असं तोंडाला माझ्या असं वेगळ्याच नजरेनं बघतात. मग त्यांना सांगावं लागतं की आपल्याला ज्या तुमची शूटिंग ही जी आहे, तेव्हा मग ते त्यांची त्यांची कामं करत नाही. तर त्यांना आधी वाटतं अरे काय चाललं आहे, काय करतो हा? <laughs> त्यांना गावात लोकांना वेगळंच काहीतरी वाटते, असा सीन आहे. तर गाईज मी रेडी झालेलो आहे शूटसाठी आणि आता मी जिथे आहे ते नितीनचं घर आहे. नितीनच्या घरी आलो आहे आणि कालपासून मला खूप सहकार्य करतो आहे तो आणि आता आज पण थोडंसं सहकार्य करेल, कारण एकट्याला शूट करायला थोडंसं कठीण जाईल आणि तो जर राहिला तर कॅमेरा अँगल वगैरे व्यवस्थित सेट करून आणि करू शकतो. तर त्यासाठी आता मी त्याच्या घरी आलो आहे, तो थोडंसं तयारी वगैरे करतो आहे आणि लगेचच मग मी शूट चालू करणार आहे. आपला जो दुसरा व्लॉग आहे प्रॉपर जो आपण बनवणार आहे, हे फक्त आपण बिहाइंड the सीनसाठी शूट करतो आहे व्लॉग, त्याच्यामुळं काय एवढं ह्याच्यामध्ये तुम्हाला नॉर्मल हेच दिसणार आहे, काय करतोय काय करतोय कुठे करतोय तेच. तर प तर त्याची डिमांड आहे सांगा, माझ्या आज शूट नाही घ्यायचा. <laughs> आता काय रे घे जातं त्यालाच माहीत. तर बघूया आता त्याला तयारी करू द्या आणि मग आपण जाऊया नाक्यावरती तिकडे. तर गाईज पुढचा शूट आहे तो आता गावदेवात घ्यायचा आहे. थोडासा गावदेवाची एक क्लिप घ्यायची आहे. तर एक क्लिप घ्यायची आहे म्हणजे जास्त मोठी नाही, आपल्याला दोन तीन मिनिटाचीच घ्यायची आहे. पण त्यासाठी बघा किती माणसं आलेले आहेत आणि गाड्या इथं ठेवल्या आहे. इथून आता चालत जायला लागेल, कारण हे बघा इथून चालत तिथे पण मंदिरापर्यंत गाडी जात नाही. तर आता इथून चालत जातोय. ह्या नदी बिदी इथून सगळं ही ओळा बिळा आहे ते तिथून ओलांडून तर खडाना बिडाना भोसकायचे भोसकायचे खडाना आहेत. तर आता गावदेवात शूट करूया आणि त्याच्यानंतर मग पुढच्या लोकेशनवरती. इथे DRONE पण उडवायचे आहे आम्हाला, DRONE शूट पण घ्यायचा आहे गावदेवाचा. बघू आता कसं होतं ते. I hope सगळं व्यवस्थित होईल. आणि जो गावदेवाचा पुजारी वगैरे आहे ना, जो गावदेवाचे म्हणजे पूजा करतो, ज्याच्या हस ठराविक माणसं असतात ना गावदेवाचे, तर त्याला पण घेऊन आलो आम्ही. सगळे आता गर्दी तर होणार आहे तसं गावदेवात. काही सीन काय झाला, नारळ घेऊन आलो आम्ही, बट धार पाडायला दारू लागते, तर दारू आणायला आता दारू आणलीच नाही, तर आता दारू शोधतो इकडे. हे इकडे घरं बिरं आहेत ना, तर ह्यांना दारू बिरू आता शोधतो आणि तिकडनं दारू आणतो, म्हणजे धार पण पाडून होईल. तर आपल्याला माहीत नाही ना कधी आणलं आणलेलं नाही त्याच्यामुळं.
तर आता बघू दारू बिरू शोधतोय. तर काहीच आपण गावदेवात आलेलो आहेत आणि आता ते पुजारा वगैरे आहेत ना त्यांना बोलवले, ते पूजा वगैरे करतील. थोडंसं इथे धार वगैरे पाडायची आहे, नारळ वगैरे फोडायचा आहे आणि नंतर मग शूट घ्यायचं आहे. तर ते आता करतायत, तोपर्यंत वाट बघू आणि मग शूट घेऊया.
व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. मी व्हिडिओ इथेच आता एंड करतोय, कारण सीन असा झालेला की नंतर खूप हॅक्टिक झालेलं व्हिडिओ वगैरे काढायला. आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढं दाखवायचं होतं की एफर्ट्स वगैरे कसे यूज होतात, म्हणजे एक चांगला व्हिडिओ बनवायचा असेल तर किती एफर्ट्स लागतात आणि मग त्याला चांगला सपोर्ट नाही भेटला तर किती डिमोटिवेट हो होईल माणूस जर एवढे एफर्ट्स करून. तर हे दाखवायचं होतं, बाकी काय ना. हा ब्लॉग मी माझ्या कॉम्पिटिशनसाठी यूज केला होता नागपूरला आणि मला माहिती आहे हा खूप लेट मी व्हिडिओ अपलोड केला आहे, कारण मध्ये खूप सगळे कामं होती, मग नंतर बरेचसे कामं आलेले, नागपूरचे बरेचसे कंटेंट होते, त्याच्यानंतर एक्झाम्स होते, ह्या सगळ्या गोष्टी होत्या, त्याच्यामुळे मला शूट नाही करता आला. आणि नंतर हा जो मी ब्लॉग बनवतो हा तर मी आता ह्याच्यासाठी मध्येच एंड करतोय, कारण त्याच्यानंतर मी बरेचसे अजून शूट घेतलेले, पण मला खूप हेक्टिक झालेला, तो ब्लॉग पण शूट करायचा होता, ह्याचे पण मग क्लिप घ्यायला जमला नाही, त्याच्यामुळे आता हा व्हिडिओ मी मध्येच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल, आतापर्यंत जेवढं पण तुम्ही बघितला असेल तो आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा. इंस्टाग्रामला आपली चांगली फॅमिली झालेली आहे आणि I hope यूट्यूबला पण लवकरात लवकर होईल आणि तुमचा चांगला सपोर्ट यूट्यूबला पण भेटेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, लवकरच काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न असेल. आणि तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या, व्यवस्थित राहा, बाय बाय.